नमस्ते, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांचे बंद गळ्याचा ब्लाऊज असतो, कॉलरचा ब्लाऊज असतो, बोटनेक ब्लाऊज असतो, तर बऱ्याच महिलांचा ब्लाऊज मागच्या साईडला किंवा पुढच्या साईडला खेचला जातो. खांद्यामध्ये या ठिकाणी बघा, या ठिकाणी जो आपला दंडघेर आहे, मागील मोंडा आहे, त्या ठिकाणी खेचला जातो, शोल्डरला खेचला जातो. त्याचं कारण तर तसं होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे ते तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी बघा, असे आपले ब्लाऊज असतात. आता हा कॉलरचा आहे मागचा गळा, तर हा कॉलर फक्त पुढेच हाफ कॉलर आलेली आहे, मागच्या साईडला फक्त 1 इंच गळा घेतलेला आहे हा ब्लाऊज बघा. तर हे असे आपल्याला ब्लाऊज शिवायचे असतात, पण शोल्डरला खेचले जातात, मागच्या साईडला मोंड्यामध्ये सुद्धा खेचले जातात. तर त्याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि तसं होऊ नये त्यासाठी सांगणार आहे. हा ह्या ठिकाणी सुद्धा बघा, कटोरी ब्लाऊज कॉलरचा घेतलाय एकदम सोप्या पद्धतीने. याची सुद्धा तुम्हाला शिलाई दाखवलेली आहे, कटिंग दाखवलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवण्यासाठी ज्या बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम येतोच, कारण की कितीही काळजीने ब्लाऊज शिवला तर आमचा ब्लाऊज शोल्डरला खेचला जातो, बऱ्याच कस्टमरची तक्रार असते. पण माझ्याकडे तर नाही आहे, पण अशा बऱ्याच जणांना असं म्हणतो, ताई आमचा असा शिवला पण अहो इथं असाच झाला, मी त्यांच्याकडे शिवून आणला. तर अशा बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम असतात. तर या ठिकाणी बघा, शोल्डर बरोबर आलेली आहे, व्यवस्थित बसतो, कुठलीही अडचण येत नाही. या ठिकाणी बघा, हा प्रिन्सेस हायनेक ब्लाऊज शिवलेला आहे. ह्या ठिकाणी बघा, बोटनेक व्ही गळ्याचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, हा मद्रास कटोरी आहे, हा पण हाफ कॉलर घेतलाय. तर असे ब्लाऊज आपल्याला शिवायचे असतात. तर अशा वेळेस तुम्हाला शोल्डरला खेचला नाही पाहिजे, मुंड्यामध्ये खेचला नाही पाहिजे, पुढच्या साईडला सुद्धा पहिल्या हुकला टाईट नाही झाला पाहिजे. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे, फक्त एकच छोटीशी बदल करायचा. नेहमीप्रमाणे मापं टाकतो त्याप्रमाणे मापं टाकायची, फक्त मागील जो भाग असतो शोल्डरला तो 1 ते 1.25 इंच उंचीला जास्त घ्यायचा आणि तिथून बाकीची सगळी मापं पहिले टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर मागच्या साईडचा जो आहे शोल्डरला 1 ते 1.25 इंच वाढवायचं आणि त्यानंतर उतार द्यायचा. तर हा तुम्ही जर बदल केला तर तुम्हाला कोणताही बोटनेक असेल, शोल्डरचा हाफ कॉलर असेल, कोणताही कॉलर, बोटनेक, हायनेक तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात, तर तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही.